जय शिवराय मित्रांनो, आपण पाहणार आहोत पाच नोव्हेंबरचा पाऊस रात्रीच्या वेळेला कुठून काढता पाय घेतोय. पाच तारखेला वातावरण हे ढगाळलेल्या परिस्थितीतून मुक्त होते, पण ढग येणं, स्थानिक वातावरणाचा पाऊस होणं हे चार पाच वाजेपर्यंत चालणारच आहे. पाऊस मोठा नाही आहे, काळजी करण्यासारखंही काही नाही, पण पेरण्याच्या तारखा ज्या दिल्यात त्याच तारखेच्या पुढे पेरा. मग आता वातावरण गेलं मग पेरण्याला का रोखताय, कारण की स्थानिक वातावरणाचा एखाद दोन एखाद दोन गावांना पाऊस होण्याचे चान्सेस असतात, ढगांची निर्मिती सुद्धा असते. जवळपास अठ्ठ्याण्णव टक्के भागातला पाऊस मोकळा होतोय, म्हणजे खानदेशचा समावेश आहे, विदर्भाचा समावेश आहे आणि त्यात छत्रपती संभाजीनगरचा आहे, हिंगोली आहे, वाशिम आहे, यवतमाळ आहे, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, अकोला, अमरावती, बुलढाणा, अहिल्यादेवीनगर परिसरात देखील परिस्थिती सुधारते आहे. पाच तारखेपासून छत्रपती संभाजीनगर देखील, मालेगाव, धुळे, नंदुरबार, शहादा देखील सुधारते आहे परिस्थिती. मात्र मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये जसं की तुम्हाला मी मागच्या वेळेस पण सांगितले की दोन चार जिल्ह्यामध्ये जीव अडकलाय पावसाचा, तर ते जिल्हे आहेत सांगली, कोल्हापूर, सातारा थोडाफार भाग, त्यानंतर धाराशिवचा काही भाग. सात तारखेला या भागामध्ये शेवटचा आभाळ येईल या महिन्यातलं आणि ह्या दिवशी पाऊससुद्धा ठिकठिकाणी मोजक्या भागांमध्ये पडू शकेल. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की तुम्हाला पेरायचं आहे, ओल चांगले असेल तर सात तारखेच्या पुढे पेरू शकता, वापसा संपत असेल तर पेरू शकता, कारण की एवढा मोठा पाऊस तो नाही आहे. आणि थांबवतो का, कारण की थोड्या शितोड्यामुळे बऱ्याच भागामध्ये कोणती काही पिकं असे असतात ते नुकसानकारक असतात. ठीक आहे, त्यामुळे काळजी करू नका. गहू पेरणी, हरभरा पेरणी आठ नऊ तारीख आपण मागच्या व्हिडिओमध्ये दिली, अकरा बारा तारखेपर्यंतही पेरू शकता, काही प्रॉब्लेम येणार नाही. हा पाऊस कोणत्या भागात जास्त असेल सात तारखेचा, तर कोकण किनारपट्टीमध्येच याचं प्रमाण जास्त असेल. ज्यांचा कोणाची भात शेती असेल, कोणाचं काही कामं राहिले असेल तर त्या दिवशी तुम्हाला ते परिस्थितीनुसार ते थांबावं लागेल त्या दिवशी. आणि हे सिस्टम संध्याकाळी बनणार आहे त्याच भागामध्ये, त्यामुळे काळजी करण्याचं काम नाही. विदर्भ ओके झाला आहे, मराठवाडा देखील बऱ्यापैकी ओके झाला आहे, म्हणजे संपल्यातच जमा आहे. खानदेशही चांगलाच संध्याकाळी उद्याच्या शंभर टक्के ओके होते, त्यामुळे या भागांना आता पाऊस गेलेला आहे आणि थंडी मात्र या भागामध्ये सात आठ तारखेला येते आहे. तर कडाष्टी, श्रीगोंदा, पुणे परिसर, सातारा, सांगली, सोलापूर परिसर या भागांना मात्र सात तारखेला थोडं आभाळ येईल, स्थानिक वातावरणाचा चार दोन गावाला पडेल, ते सांगावं लागतं आभाळ येईल आणि पडेल म्हणून. नाही तर बरेचसे मी एका कमेंटला सुद्धा लक्ष देतो की निगेटिव्ह आले की तुम्ही तर सांगितलं नव्हता, मग कसं काय आला, तो येईल चार दोन गावांना, पण सर्वत्र तो पाऊस नाही आहे. म्हणजे बखाडीमध्ये कसं एखाद दोन गावाला पडतंय तशा पद्धतीचा आपण त्याला म्हणूयात. पाच तारखेला वारे उत्तरेकडनं जोराने वाहतील, म्हणजे आता थंडीला घेऊन येतील. एम पीमध्ये थंडी देखील इंदोर वगैरे भागात तुम्हाला मी सांगितलं की आता अठ्ठेचाळीस तासात, म्हणजे काल सांगितले की सहाला आगमन करते आणि त्याचा प्रभाव विदर्भात आहे. सात तारखेला थंडी धुळे, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, जालना या भागामध्ये देखील खेचून आणली जाईल, त्यामुळे या भागातलंही थंडीचं प्रमाण वाढणार आहे. आणि सात आठपासून सर्व जिल्हे महाराष्ट्रातील थंडीच्या बाबतीत येतील. फक्त कोल्हापूर आणि सांगली परिसर थंडीच्या बाबतीत कमकुवत असेल दहा तारखेपर्यंत. अशी एकंदरीत या हवामानाचा इतिहास होता. मित्रांनो, यापुढे सुद्धा लॉंग टर्म अंदाजामध्ये जर सांगायचं झालं की एकवीस आणि बावीस तारखेला च्या पुढे जे काही वातावरण बनतंय, बिघडतं आहे, त्याची व्याप्ती मोठी नाही, काळजी करण्यासारखी नाही आहे. त्यामुळे ह्या महिन्यामध्ये परत असा पाऊस होईल आता अशी शक्यता पाच तारखेपासून पुढे बिलकुल नाही आहे. डिसेंबर महिन्यामध्ये सिम्पटम्स बनणार आहेत, सिम सिस्टीम बनणार आहे. डिसेंबर महिन्यामध्ये जर आपण लक्ष घातलं तर पंधरा आणि सोळा डिसेंबरला पाऊस महाराष्ट्रामध्ये पेंडवलत्या प्रमाणामध्ये राहू शकतो, पण उलट तो फायदाच करणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. पण पेंडवलत्याचं प्रमाण देखील टक्केवारीनुसार खूप कमी आहे, तीस टक्क्याच्याही आत आहे. त्यामुळे फार ते फार नोव्हेंबर आणि डिसेंबर धक्कादायक आणि धोकादायक नाही. मात्र फेब्रुवारी महिना ह्या परिस्थितीचा आहे, त्यामध्ये वादळी वाऱ्यासह मोठ्या पावसाचे चान्सेस फेब्रुवारी महिन्यात आहे. त्याची व्याप्तीसुद्धा मोठी नाही आहे. जे आता ह्या महिन्यात घडले, डि सॉरी ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये जे काही दोन दिवस अगोदर झालेले, ऑक्टोबर महिन्यातही चा दोन आठवडे चांगलंच चाललं आहे, तर ह्या परिस्थितीनुसार ते वातावरण नाही आता, त्यामुळे काळजी करू नका. बरेच जण उन्हाळ्यात पाऊस आहे, गारपीट होईल असं वगैरे, हे पहा, हे प्र हे गोष्टी होत असतात पण सर्वदूर होत नसतात, त्यामुळे ते पिकं घेणं टाळू नका. नुकसान तर पाचीला पुजलेलं आहे, दरवर्षी ते होत राहीलच कशात ना कशात तरी, त्यामुळे ह्या गोष्टीला सामोरं जाण्याचा प्रयत्न करा. बरं ठीक आहे, सगळ्यांनीच ती गोष्ट नाही केली तर मग त्याचा भाव खूप वाढेल. चार दोन लोक येईल, आता पेरण्या थांबवा म्हणलं तरी पेरण्या करतात, पेरण्या करा म्हणलं तरी पेरण्या थांबवतात आणि एखाद्याचं नुकसान झालं ते आमच्याच माथी लावतात निस्वार्थ सेवा करण्याची. त्यामुळे काळजी करू नका. एकवीस तारखेला कुठल्याही प्रकारचा मराठवाड्यामध्ये धाक नाही आहे. फार तर फार जास्तीत जास्त एखाद दोन गावांनाच तो पाऊस होऊ शकतो. त्यामध्ये खानदेश तुरळक ठिकाणी, विदर्भातही मोजक्या ठिकाणी आणि सरळ सरळ कोकण किनारपट्टीला बाराही महिने पाऊस असतो. त्यामुळे सांगली, सोलापूर, पुणे परिसर, दक्षिण सोलापूर, सोलापूरचा भाग, सांगलीचा भाग, यामुळे या परिस्थितीनुसार ते वातावरण डेव्हलप होत असतं. काळजी करू नका. जय शिवराय, धन्यवाद.